नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीमध्ये चटपटीत असं खायला कोणाला आवडत नाही, तर आज आपण इथे मस्तपैकी गोबी मंचुरियन बनवणार आहोत किंवा यालाच तुम्ही गोबी पकोडा किंवा गोबी भजी म्हटलं तरी चालेल. त्यासाठी इथे एक मी पत्तागोबी घेतलेला आहे आणि तो आपल्याला चिरून घ्यायचा आहे. चिरताना आपल्याला एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरणं शक्य नसेल तर तुम्ही खिसणीने खिसून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घेऊ शकता. मी ते पत्तागोबी एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. जर पत्तागोबी चिरून घेतली तर त्याला जास्त पाणी सुटत नाही. मिक्सरमध्ये किंवा खिसणीने खिसून घेतली तर त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी पत्तागोबी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. सगळी पत्तागोबी चिरून झालेली आहे आणि चिरलेली पत्तागोबी आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. बाउलमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. बाहेर जे मंचुरियन बनवतात त्यामध्ये सुद्धा सोया सॉस टाकला जातो, त्यामुळे त्याची टेस्ट ही छान येते. आणि थोडासा आपण इथे लाल कलर टाकून घेणार आहोत, म्हणजे आपले पकोडे हे अगदी बाहेरच्यासारखे दिसतील, त्यामुळे थोडासा लाल कलर टाकून घेतलेला आहे. आणि सर्व आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. पत्तागोबीला आपण टाकलेले सगळे लाल तिखट, मीठ, लसूण, अद्रक कलर हे व्यवस्थित लागला गेला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे आणि चार चमचे मैदा टाकून घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअरच्या दुप्पट आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे आणि हाताने आपण हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. पीठ हे घट्ट ठेवल्यामुळे मंचुरियन हे कुरकुरीत होतात. आता आपलं हे मंचुरियन बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. याच्यात आपण मंचुरियन बनवून घेऊया. पण मंचुरियन आपल्याला हे गोल बनवून घ्यायचे नाहीत, तर अगदी भज्यासारखंच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी ते मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतरच त्याच्यात मी हे मंचुरियन टाकून घेतलेले आहे. टाकते वेळेस आपल्याला गॅस हा फुल करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जसं जसे मंचुरियन टाकत जाऊ तसं तसं तेल थंड होत जातं. त्यामुळे टाकताना आपण हे गॅस फुल ठेवायचा आहे आणि टाकणं झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आलटून पालटून आपण सगळ्या बाजूनी छान कलर येईपर्यंत हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. अगदी बाहेरच्यासारखे कुरकुरीत होतात आणि कलरसुद्धा अगदी बाहेरच्यासारखा छान येतो. जर तुम्ही असे मंचुरियन घरी बनवले तर बाहेर खायला जायची गरजसुद्धा पडणार नाही. आणि मंचुरियन तुम्हाला ग्रेव्हीसहित हवे असेल तर तुम्ही ते सुद्धा करून घेऊ शकता. आता आपले हे मंचुरियन तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर पण एकदम मस्त आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरे पण मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत आणि टाकून ते तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळल्यानंतर आपण ते पण मंचुरियन काढून घेऊया.
याच पद्धतीने मी इथे बाकीचे सगळे मंचुरियन बनवून घेतलेले आहेत. आजचे मंचुरियन तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. मी ते सॉससोबत हे मंचुरियन काढून घेतलेले आहेत. मंचुरियनसोबत मी ते सॉस घेतलेला आहे. तुम्ही नुसते खाल्ले तरीही खूप छान लागतात. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी कुरकुरीत असा आपला हा मंचुरियन तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच Easy and Quick Recipe घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.